दोघांचे द्यावे लागतील ना संघटना.
Cuties, hi hi hi.
आता हा म्हणतोय मी आणतो संध्याकाळी, तू चाललाय आता.
Oh, how adorable they are.
आणि आता तुमची पण मग
Meow meow meow.
तुमच्याच काय होतं? 5,000 रुपये.
Hi guys, so आज आहे 20th November. आज आहे आमचा बस्त्याचा कार्यक्रम. बस्ता बांधायला जायचा आहे. सगळे रेडी होत आहेत. आज वोटिंग आहे, so please exercise your vote. Unfortunately मला नाही करता येते because मी इथे अडकले आणि माझं वोटिंग कार्ड मुंबईचं आहे. But I am requesting you all to exercise your vote. So आजचा शेड्यूल असा आहे की बस्ता बांधायला जायचं आहे. तिथून काही नातेवाईक जवळच्या अंतरावरती असल्यामुळे तिथे पत्रिकाही वाटायला जायचं आहे. सो असा सगळा शेड्यूल आहे सध्या तरी. मी आईंना, नवरदेवाला आणि ऑफकोर्स माझ्या हसबंडला आज भेटवेन, प्रयत्न करेन. So yeah, stay tuned with me. Bye.
Cotton बेसमध्ये 400 रुपये. कांजीवरममध्ये 500 रुपये.
ते आपण घेतलं. त्यांनी आपल्याला दिल्या त्या अशाच आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे नाही का त्यांनी दिलेलं.
हा. तशीच अशीच आहे.
हे 550 रुपये. किती घ्यायचे तुम्हाला? ज्याच्यात क्वांटिटी मला ते दाखवतो.
मग साड्या भरपूर घ्यायच्या तो जवळजवळ 60-62 साड्या घ्यायच्या.
500 रुपये.
चंद्रकोर पैठणी आता नाही का आली. बरं वाटतं.
फॅन खाली जरा बरं वाटतं.
चंद्रकोर पैठणी.
350.
सो आता आमची शॉपिंग झाली आहे. थोडीशी भूक लागली, आम्ही चाललो नाश्ता करायला. बघू आता काय मिळतंय. Snacks time.
शॉपिंग छान झाली, मनासारख्या गोष्टी मिळाल्या. ये नवरदेव आणि माझे नवरोबा एकत्र आहेत. भेटवायचा प्रयत्न करते, ते पुढे गेलेत. पुणे तिथे काय उणे.
नाही
काय मग
भेटते तिथे चल ना.
मी काय म्हणतोय दादा, तिथे भेटेल शिवर. हा.
पण एवढ्या लवकर भेटेल का?
हा?
4 दिवस.
देईल तो.
कुठं?
देईल तो.
आता इथून गेलं ना परत तिथे यायला तर.
काय रे, पार तुम्ही काय सगळ्यांनी काय काय नाही ठेवलं बाकी तुझं सगळे.
सन लिहिलंय न चिता.
ती आल्यावर आओ आओ, ती आल्यावर तिला नाव दाखवायचं, ती बोलेल तिला चक्करच येईल, माझं नाव आहे काय.
त्यांची नावच मला वाचता येईना. मी म्हणलं ही काय नाव आहे?
अरे चिकू मामा काय केले म्हणा ते.
यादी जर व्हॉट्सअपला पाठवली त्या ड्रायव्हरला तर
आमची वेलांटी वेलांटी आहे ना न आणि च नाही.
नाही
इकडे जरा ते.
यादी पाठवायची व्हॉट्सअपला ड्रायव्हरला.
पेपरच घेऊन येत नाही.
हे असले दाखवतो तुला.
वाचाय वाचाय काय लिहिलंय ते जरा ते का
काय माहिती रे?
12वी शिकवलंय आम्ही फार सगळं.
नाही नाही, माहितीये का, तो पेपर चेक करणार आहे ना, ह्याला सन्मान देत असं.
त्यातलं संचित असेल, जाऊ दे, द्या मार्क थोडस. अरे खुंटेला खिंटेत लिहिलं परत.
बघू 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 दादा.
हे बघ आता बघ, खुंटे आहे बघ इथं, खुंटे आहे. खिंटे गेलं, खिंटे लिहिलं आणि परत म्हणतोय नाही नाही, चुकलं चुकलं, खुंटे खुंटे.
गावात रे काय
अब तुला संचित दाखवतो.
काय खरं.
कुठे गेला अस्मिता?
हाय बस संचिता.
हे बघ, हे बघ. सन चिता आधी संचित लिहिलं, बरोबर लिहिलं. नाही परत चुकलं म्हणतो, चुकलं हा?
बरोबर लिहिलं. आणि वेलांटी दोन्ही पण दिली या, सवर पण चिवर पण.
तर ज्यांना कळलं नसेल की विचार करत असाल आम्ही एवढे सगळे का हसतोय आफ्टर डिनर सीनमध्ये, कारण की सगळ्यांना लिस्ट बनवायची होती, कोण कोण गाडीमध्ये जाईल आणि कोण कोण आमच्यासोबत येईल किंवा बसमध्ये जाईल. तर बसमध्ये जाणाऱ्यांची लिस्ट बनवायची होती. <coughs> तर जेवल्यानंतर सगळ्यांनी डिसाईड केलं की चिकू भाऊजींनी लिस्ट लिहायला चालू करायची आणि ते बिलकुल रेडी नव्हते, त्यांना खूप फोर्स करण्यात आला आहे. आणि आत्ता कळतंय की ते का हेजिटंट होते एवढे, कारण की त्यांना मराठी प्रॉपरली लिहिता नाही येत, कारण की ते इंग्लिश मीडियममधनं बिलॉंग करतात. But it was all in good humour. माझी मेहंदी राहिली आहे, ड्रेसेस ऑलमोस्ट सगळं क्लिअर आहे. So yeah, that's all for now. आत्ता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आता झोपलं पाहिजे, कारण की उद्या उठून उद्या नवीन एक दिवस, उद्या नवीन एक ऊर्जा. <clears throat> तर मी भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then do like, comment and subscribe to my YouTube channel, which is Vishakha'sChannel. Bye, good night.